जय महाराष्ट्र देशाच्या राजकारणातून पुन्हा एकदा महत्वाची बातमी उद्धव ठाकरेंसाठी तब्बल तीनशे नेत्यांचा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश आणि जवळजवळ मामदार खासदारांसह माजी खासदार देखील उद्धव ठाकरेंच्या भेटीला मातोश्रीवरती गुप्त बैठक कोणकोणते आमदार खासदार आणि कोणकोणते नेते आहेत मित्रांनो सविस्तर बातमी जाणून उद्धव ठाकरेंचा पुन्हा नवा करिश्मा तर या गुप्त बैठकीने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपची आणि शिंदेगडाची उडाली झोप तर अजित पवार पुन्हा एकदा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाणार मित्रांनो नेमकं काय घडते पडद्याच्या पाठीमागे सविस्तर राजकारण महाराष्ट्राचं साधारण करूया या घरीची सगळ्यात मोठी बातमी ज्या बातमीकडे सध्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं अशा प्रकारची ही सगळ्यात राजकीय मोठी अपडेट तेव्हा जाणून घेऊया महत्वाची बातमी आपण जर आमच्या युट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा जर आपण उद्धव ठाकरे यांना मानणारे कळवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा आपल्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव लिहायला विसरू नका शेवटी आपल्या गावाचं नाव देखील लिहायला विसरू नका मित्रांनो सविस्तर बघूया बातमी काय आहे आणि या बातमीने नक्कीच शिवसैनिकांना आणि उद्धव ठाकरेंना मिळतोय दिलासा या घडीची सगळ्यात मोठी अपडेट तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया नेत्यांची थेट यादीच आली जी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करते मित्रांनो पुणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला कित्येक वर्षांपासून होता परंतु बाले किल्ला ढासळला आणि आता मात्र मित्रांनो पुणे छत्रपती संभाजीनगर ठाणे मुंबई सोलापूर या सगळ्या भागातून आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जवळजवळ तीनशे पदाधिकारी आणि माझी आज आमदार आणि खासदारांनी आज प्रवेश केला आहे हा प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्वाचा मानला जातोय कोणकोणते नेते आहेत कोणकोणते माजी आमदार आहेत कोणकोणते विद्यमान खासदार आहेत ते देखील आपण घेऊया बातमी बघूया सविस्तर मित्रांनो मातोश्रीवरती गुप्त बैठक झाली आणि या बैठकीच्या दरम्यान घडलं गेलं की शिवसेना पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या हातात येत असल्या कारणाने बऱ्याच आमदारांना आता उद्धव ठाकरे यांच्या सोबत येण्याची घाई झाली आहे आणि बरेच आमदार आता उद्धव ठाकरेंशी जवळीकता साधू लागले आहेत यातच सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांकडून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळायला दिलासा आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिळायला सर्वात मोठा फटका या देखील घडामोडी सध्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेऊ लागले आहेत देशाचं राजकारण फिरवण्याची ताकद असणारी असणारी शिवसेना ठाकरेंची शिवसेना आणि जे ठाकरे संपूर्ण देशाला राजकीय दिशा देतात त्याच ठाकरेंच्या भोवती आता महाराष्ट्राचं तर राजकारण फिरतंच परंतु देशाचं राजकारण देखील आता उद्धव ठाकरे यांच्याच बाजूने फिरताना दिसू लागले मित्रांनो एकंदरीत पाहायला गेलं तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे खासदारांचा प्रवेश होतोय मुंबईतील विद्यमान खासदार माजी खासदार यांना देखील आता उद्धव ठाकरेंची आठवण होऊ लागली आहे गजानन कीर्तिकर हे शिंदेगडाचे बडे नेते आहेत मात्र त्यांचा मुलगा असणारा हा उद्धव ठाकरे यांच्या बाजूने सध्या मुंबईमध्ये किल्ला लढवत आहे आणि आपला मुलगा उद्धव ठाकरे यांच्या बाजूने असल्या कारणाने आता वडिलांना देखील उद्धव ठाकरे यांच्या प्रवेशाची चाहूल लागलेली दिसते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं आणि ज्येष्ठ नेते असणारे गजानन कीर्तीकर यांच्या मनात नेमकं चाललंय काय हा देखील प्रश्न समोर येतोय दुसरीकडे मुंबईतून विद्यमान खासदार देखील आता उद्धव ठाकरेंशी प्रवेश करण्यासाठी बातचीत करू लागलेत आम्ही ज्यावेळेस श्रीनगरात प्रवेश केला तेव्हा आम्हाला खूप मोठं टेन्शन होतं आमच्यावरती मोठी कारवाईची टांगती तलवार होती आणि त्याच वेळेस घाबरून आम्ही तिकडे प्रवेश केला असल्याचं बऱ्याच नेत्यांचं म्हणणं देखील आता समोर येत आहे ईडीच्या सीबीआयच्या वेगवेगळ्या धाडी पडण्याची आमच्यावरती शक्यता होती आणि सगळ्या घडामोडी तशाच प्रकारे घडवत्या कोणताही पर्याय समोर नव्हता राज्यापासून ते दिल्लीपर्यंत सगळी सत्ता एकवटली होती मग अशामध्ये आम्ही करायचं तरी काय होतं असा प्रश्न सध्या विद्यमान आमदार आणि विद्यमान खासदार करू लागले आहेत आणि आता मात्र तीच भाजपा शिंदेगडात देखील असताना अशाच प्रकारचा त्रास जर देत असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरेंची पॉवर दाखवणं हे अगदी बरोबर आहे असं बऱ्याच नेत्यांना वाटतंय पुण्यातील काळ अजित पवारांच्या आणि एकनाथ शिंदेच्या बहुतांश नगरसेवकांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय त्यांच्या सोबत जवळजवळ तीनशे पदाधिकारी होते ज्यांना आता उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपपेक्षा शिंदेपेक्षा जवळची वाटू लागली आहे अनेक पदाधिकारी माजी आमदार देखील यावेळी त्या प्रवेशाच्या दरम्यान त्यांनी मोठी वक्तव्य करून पुढच्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्राचं राजकारण संपूर्णपणे बदलणार असल्याची सगळ्यात मोठी राजकीय चाहूल आपल्या समोर मांडली आणि त्या दरम्यान जे घडले ते महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील दोन महिन्यामध्ये असा मोठा राजकीय भूकंप घडेल असा मोठा राजकीय उठाव घडेल ज्या पाठीमागे अजित पवारांची राष्ट्रवादी एकनाथ शिंदे यांची शिवसेना पूर्णपणे घायल झाली असेल असंही त्या नेत्यांचं म्हणणं आहे मित्रांनो सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राचं राजकारण आता पूर्णपणे बाजूला सरलंय आणि सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंना गेल्या सुनावणीमुळे मिळाला दिलासा आणि या सुनावणीत उद्धव ठाकरेंच्या हाती येणारी शिवसेना या सगळ्या समीकरणामुळे शिंदे सेनेत काय राहिले का असा प्रश्न आता त्यांचेच नेते करू लागलेत आमचं राजकारण भाजपने संपवलंय आम्हाला राजकीय दृष्ट्या संपवण्याचा घाट भारतीय जनता पार्टी रस्ते आहे आम्हाला राजकारणातून बाद केलं जात आहे असं शिंदेगडाचे आमदार म्हणू लागलेत भाजप आमच्यावरती दबाव टाकून आम्हाला संपवते आमच्यावरती ईडीच्या धारी टाकते तर या भाजपाशी आता जुळून कसं घ्यायचं असं देखील बहुतांश नेते म्हणू लागले आहेत मित्रांनो या सगळ्या अंतर्गत घडामोडी आता चव्हाट्यावरती येऊ लागल्याच्या नंतर शिंदे गटात किती मोठी अस्वस्थता आहे हे आता समजू लागले दुसरीकडे अजित पवारांची राष्ट्रवादी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला निधी देत नाही दुसरीकडे भाजपा मात्र शिंदेच्या सगळ्याच नेत्यांवरती वेगवेगळ्या दारी टाकण्यासाठी तत्पर आहे आणि एवढंच असताना भाजपचे बडे नेते उद्धव ठाकरे यांच्या संजय राऊत यांच्या भेटीगाठी घेत आहेत यातूनच समजून जायचं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपला काय हवंय आणि काय नको आहे एकनाथ शिंदेच्या शिवसेने ज्या प्रकारे पेरलं गेलं होतं आता तशाच प्रकारे पुढे उगवताना दिसतय म्हणून तर महाराष्ट्राचं राजकारण समजणं वाटत तेवढी सोपी गोष्ट नाही एखादा पक्ष सांभाळणं आणि एखादा पक्ष निर्माण करून सांभाळणं हे किती अवघड असतं ते आता महाराष्ट्रातील बऱ्याच नेत्यांना समजेल असा टोला शिवसेना नेत्यांनी एकनाथ शिंदेना लावलाय त्यामुळे शिवसेना प्रमुखांची शिवसेना पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या हाती आल्याशिवाय राहणार नाही पक्ष सांभाळणं खायची गोष्ट नाही असंही शिवसेना नेत्या सुषमा अंधारी यांनी म्हटलंय मित्रांनो या सगळ्या राजकीय घडामोडीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये बरेच आमदार खासदार प्रवेश करतील ही देखील शक्यता आहे